नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत भैरवनाथ यात्रेनिमित्त भव्यदिव्य असं मैदानाचं आयोजन केलेलं आहे. एक आदत एक बैल, एक दुसा एक बैल. अं, भैरवनाथ यात्रेनिमित्त कोराळे बुद्रुक येथे मैदानाचं आयोजन नियोजन कसं केलंय हे आयोजनाकडून जाणून घ्या. नमस्ते. प्रथमतः आपलं मैदान कशाविषयी ते आपल्याला अं, कुठल्या प्रकारे एक आदत एक दुसा मैदान कशाबद्दल घेतलेलं आहे त्याचं नियोजन सांगा.
आपलं हे मैदान एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी घेतलेलं आहे आपण आणि हे मैदान भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित केले आपण. अ, या मैदानाचं स्वरूप अ, एक बैल एक आदत एक दुसरा एक बैल अशा स्वरूपाचं आहे. अ, त्याचबरोबर ती मैदानाचं प्रथम पारितोषिक आहे ती स्प्लेंडर गाडी, द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आहे एक्केचाळीस हजार, द्वितीय एकतीस आहे, एकवीस आहे, अकरा आहे, सात आहे आणि पाच पाच अशा स्वरूपाची बक्षीस आहेत या मैदानाची. सर्व बक्षिसं इथंच रोख स्वरूपात दिली जातील.
या मैदानाचं नियम अटी कशा प्रकारे आहेत?
आणि गाव या या मैदानाच्या नियमाटी अ, सुरुवात अशापासून करूया आपण की मैदानाचा ज्या गटाच्या चिठ्ठ्या आहेत त्या आपण सकाळी डॉट सात वाजता काढणार आहे आणि मैदानावरती पहिला गट आठ वाजता सुटेल आणि मैदानाची ऑनलाईनची नोंदणी चौदा तारखेपासून ते अठरा तारखेपर्यंत घेतली जाईल, चौदा मे ते अठरा मे.
लॉबी टचला निकाल आहे का?
लॉबेट
लॉबी टचला निकाल, एक बैल तास बदललं ना, तास बदललं एका बैलाने तरच निकाल नाही, नाहीतर थोडा लॉ लॉबी
हं.
लॉबी टचला आहे.
टच निकाल आहे.
तसेच <clears throat> या मैदानाचं प्रवेश फी किती आहे?
हजार रुपये.
या मैदानाच्या <clears throat> आ, झेंडा
पठारवाडी बिवरीचे अ, कालिदास आप्पा घाटे आहेत आणि मयूर तळेकर आणि अ, त्याचबरोबर ती अ, प्रवीण घाटे हे दोघ जण समालोचक आहेत या मैदानाचे.
तसेच आपल्या मैदानावरती पंच म्हणून कोण आहेत? तसेच आपल्या मैदानावरती पंच म्हणून कोण असतील?
उमाजी नाईक तरुण मंडळ कोराळे बुद्रुक सर्व गावातली टीम असते.
हं. या मैदानाचा अ, पल्ला किती आहे?
पल्ला सातशे फूट आहे.
सातशे फूट आहे.
यात्रेनिमित्त जे कोराळेकरांनी आयोजित केलेलं मैदान पंधारे येथे भरवण्यात आलेलं आहे. ह्या गावचं वैशिष्ट्य म्हणजे आजपर्यंत जेवढी मैदानं घेतली तेवढ्या मैदानात अं, सर्व अं, गाडा मालकांची कोणाची काही तक्रार नाहीये. जे काय मैदान आहे ते रीतसर पार पडलेलं आहे. आणि आजपर्यंतचा इतिहास बघता की मैदानात जेवढी बक्षीस डिक्लेअर केलेली आहे तेवढी स्वच्छ प्रकाशात फायनल घेऊन त्या बक्षिसांचं वितरण करण्यात आलेलं आहे.
तसंच आपल्या मैदानाचं फायनल हा स्वच्छ सुंदर प्रकाशात होईल का?
आजपर्यंतचा इतिहासच आहे ना, तुम्हाला म्हटलं ना मी की आजपर्यंत जेवढी मैदानं झाली तेवढी मैदानं स्वच्छ प्रकाशात झालेली आहेत आणि पूर्णतः बक्षीस जे आहे ते सगळं सगळं रोख स्वरूपात अं, ज्या त्या बैलगाडा मालकांना पोच केलेला आहे.
ह्या मैदानाचं लोकेशन काय आहे?
लोकेशन पंधारे गाव, पंधारे खिंड आणि रोडच्या लगतच आहे, निरा बारामती रोडला हे मैदान आहे.
मैदानाचं अं, फक्त ऑनलाईनच प्रवेश फी आहे का?
हा, मैदानाची ऑनलाईनच प्रवेश फी आहे, जेणेकरून गाडा मालकांनी लवकरात लवकर यावं, लवकरात लवकर गट निघतील, जेणेकरून गाडा मालकांना अं, लवकरात लवकर फायनल ही कशी उजेडात होईल याचा आम्ही प्रयत्न करणार.
ऑफलाईन दुसऱ्या दिवशी आहे का?
ऑफलाईनचं तसं निश्चित नाहीये, पण शक्यतो जेवढं ऑनलाईन होता येईल तेवढं ऑनलाईन गाड्या मालकांनी नोंद करावी.
गट सेमी फायनल चिठ्ठ्याद्वारेच काढले जातील का?
सर्व ह्या गाडा मालकांच्याच हस्ते गट फायनलच्या चिठ्ठ्या निघतील आणि इथं कोणताही भेदभाव होणार नाही. जे काय आहे ते सर्व नियमाला का- काटेकोरपणेच मैदान होणार.
ह्या मैदान किती वाजता चालू होईल?
सकाळी आठ वाजता मैदान चालू होणार कंप्लीट.
तसेच
त्याचबरोबर ती या मैदानावरती जो प्रेक्षक वर्ग येणार आहे बघण्यासाठी, त्यांना एक आमचं आव्हान आहे की तुम्ही स्वतःच्या जबाबदारीवरती मैदान बघावं. तर याला कोणत्याही प्रकारे कमिटी जबाबदार राहणार नाही.
तसेच आपल्या मैदानावरती वैद्यकीय अधिकारी उपस्थित राहतील का?
हो हो आपलं जे मैदान आहे ते आपण शासनाच्या पूर्ण नियम अटीनुसार घेतलेलं आहे.
पशुवैद्यकीय अधिकारी.
आपल्याला परमिशन पण मिळालेले आहे. ते आपण अ, तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून ती सुद्धा आपण प्रकाशित करूया. आणि त्याचबरोबर आपल्याला अ, पशुवैद्यकीय यंत्रणेकडनं आपल्याला बैलांच्यासाठी सुद्धा एक ॲम्ब्युलन्स भेटलेली आहे आणि अ, प्राथमिक आरोग्य केंद्र बारामती यांच्याकडून आपल्याला जरी कुठल्या प्रेक्षकास काही इजा झाली तरी त्यांच्यासाठी सुद्धा इथं वैद्यकीय अधिकारी उपलब्ध असतील.
हम्म. हम्म. तसंच बैलगाडी मालकांना तुम्ही काय आव्हान कराल यात्रा कमिटीच्या वतीने?
बैलगाडी मालकांना आमचं एकच आव्हान आहे की जेवढं जास्त प्रमाणात होईल तेवढं जास्त प्रमाणात ऑनलाईन नोंद करा, अं, जेणेकरून की आपण सकाळी सात वाजता पहिला गट काढणार आहे आणि गटसुद्धा आपण बैलगाडी मालकांच्याच हस्ते काढणार आहे. त्यासाठी तुम्ही आवर्जून इथं उपस्थित राहा. पहिला गट आठ वाजता चालू होईल, जेणेकरून की आपल्याला सहा वाजता सूर्यप्रकाशाच्या झोतात फायनल घ्यायची आहे.
चालतंय, धन्यवाद.